जावली गावचे एक रत्न आदरणीय प्राध्यापक डॉक्टर शरद महादेव गलांडे सर यांच्या सेवानिवृत्तीच्या समारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले या गावचे माजी सरपंच तुकाराम बरकडे, त्याचबरोबर सोसायटीचे चेअरमन दिलीप शिंदे आणि उपस्थित सर्व, त्याचबरोबर सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन शशिकांत सोनवलकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका आरके मॅडम, हायस्कूलच्या मुख्याध्यापिका बावडेकर मॅडम, त्यांचे सर्व शिक्षक स्टाफ, गलांडे सर यांचे कुटुंबीय, जावलीतील सर्व शिक्षक, त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ आणि विद्यार्थी मित्र हो. जावलीसारख्या दुष्काळी गावामधून एक रत्न जन्माला आलं आणि ज्यांनी जावली गावाचं नाव संपूर्ण महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभरात केलं, असं डॉक्टर शरद महादेव गलांडे सर आपले एक रत्न आहे. या रत्नासारखं आपल्या गावात कुणा कुणा होऊ वाटतं, हात वर करा. गलांडे सरांसारखं उच्च शिक्षण घेऊन मोठं होण्याचं कुणा कुणाला वाटतं, हात वर करा. एवढे फक्त, एवढे? अरे, प्रत्येकाने हात वर केलं पाहिजे. उच्च शिक्षण घ्यायचंय. सरांचं शिक्षण माहित आहे का तुम्हाला? MSc agri शिक्षण आहे. जावली गावातील पहिले अधिकारी आहेत आणि MSc शिक्षण घेणारे पहिले आणि डॉक्टरेट PhD मिळवलेले सर पहिले व्यक्तिमत्व आहे. कोण कोण होणार आहे असा हात वर करा. बघा, आता हात वर केलाय. सर्वांनी आजपासून अभ्यासाची तयारी करायची आणि त्यांच्यासारखं एक आदर्श व्यक्तिमत्व आपल्याला व्हायचंय. हात खाली करा आणि तर बोलू नका. आता कार्यक्रम फक्त 10 ते 15 मिनिटं चालणार आहे, तेवढी फक्त तुम्ही साथ द्यायची. या गावचे सुपुत्र आदरणीय गलांडे सर, खर तर त्यांच्या आपल्या प्रदीर्घ 32 वर्षाच्या सेवेमधून सेवानिवृत्त झालं. एक कीटकशास्त्रज्ञ म्हणून त्यांनी अतिशय उत्कृष्ट कामगिरी केली आणि ऊसावरील लोकरी मावा, ज्याने शेतकरी त्रस्त झाला होता, अख्खे ऊसाचे फड वाया गेले होते, यामधून शेतकऱ्यांची सुटका केली, असे व्यक्तिमत्व. खर तर 31 मे रोजी सर सेवानिवृत्त झालं, बरोबर ना सर? आणि त्यानंतर सरांना खरं तर कोल्हापूर विद्यापीठात त्या ठिकाणी त्यांचा सेवानिवृत्तीचा सत्कार होता, त्यांना गडबड होती, त्यांची मुलाखत एक घ्यायची होती, मात्र तिथे एक राहून गेली. आज त्यांचा या ठिकाणी जावली ग्रामस्थांच्या वतीनं अतिशय चांगल्या रीती या ठिकाणी सन्मान होतोय. तर मला खूप शंका होती या ठिकाणी लोक उपस्थित राहतील का नाही, कारण हल्ली काय झाले, लोकांना अशा कार्यक्रमाला यायला अजिबात वेळ नाही आता. तिकडे एखाद्या नाचणाऱ्या महिला आणल्या तर तिथं एकामेकाच्या अंगावर उड्या मारून माणसं, गौतमी पाटील याची म्हणलं की न सांगता हजारो माणसं येतात, परंतु अशा प्रकारच्या चांगल्या कार्यक्रमाला बोलवून सुद्धा माणसं येत नाहीत. मात्र मी भाग्यवंत समजतो, या ठिकाणी 30 ते 35 माणसं आणि आमच्या गावातील 150 ते 200, 250 विद्यार्थी या ठिकाणी आपल्या या सत्काराच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलं. सर, खरं तर उशीर झाला, मात्र मी आत्ताच या ठिकाणी प्रयत्न करत होतो. खरं तर गावात कुणाची साथ मिळत नाही. मी आता कार्यक्रम घ्यायचंही बंद करून टाकलं आहे, परंतु अशा या आदर्श व्यक्तिमत्वाचा सन्मान होणं हे माझ्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचं होतं. माझ्या मनात या ठिकाणी कुठलंही राजकारण नाही. मी एक जरी एक पत्रकार म्हणून काम करत असलो, राजकीय क्षेत्रात काम करत असलो, मी या ठिकाणी अनेक निवडणुका लढवल्या. मी अजिबात या ठिकाणी राजकीय हेतू मनात न ठेवता आमच्या तुकाराम बरकडेंच्या कानावर फक्त घातलं, आपल्याला असा असा एक प्रकारचा कार्यक्रम घ्यायचा आहे. काय झाले, राजकारणात एखादा माणूस उतरला, त्याने एखाद्याच्या विरोधात वागलं की त्याला बदनाम करण्याचं काम गावागावात होत असतं, त्यातला मी एक आहे. त्यामुळे मी हल्ली कार्यक्रम घ्यायचं बंद करून टाकलाय. परंतु या आदर्श व्यक्तिमत्वाचा कुठेतरी सन्मान होणं, त्यांचा आदर्श आपल्या पुढे निर्माण होणं, कारण त्यांच्यामुळेच आज आमच्या गावामध्ये अभिजित बरकडे असतील, आमचे विजय गोपने असतील, नवनाथ कोकळे असतील, हे जे अधिकारी घडले हे डॉक्टर शरद महादेव गलांडे सरांचा आदर्श घेऊन या ठिकाणी विद्यार्थी घडले आहेत. आणि अशाच प्रकारे अधिकारी आदर्श व्यक्तिमत्व विद्यार्थी घडावे हाच हेतू या विद्यार्थ्यांसमोर आम्ही निर्माण करण्याचा छोटासा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. सर, तुम्ही खूप योगदान दिलेलं आहे. मला या गावामध्ये माझा अपमान झाला होता खरं तर. मी या गावातील अनेकांना आवाहन केलं होतं, त्या लोकांनी भरभरून 1.25 लाख रुपये वर्गणी या हायस्कूलला दिली होती. पुन्हा एकदा आम्ही प्रयत्न केला, आमच्या शाळेची सर्व लाईट जळाली होती आणि मी एक आवाहन केलं लोकांना की अशा अशा प्रकारचं आम्हाला मदत पाहिजे. सरांनी एका मिनिटात विचार केला की हा माणूस उघडा पडलाय गावाच्या पुढं, त्याला देऊन टाकावं, चला देणगी. सरांनी या ठिकाणी 25,000 रुपयाची देणगी सरांनी दिली. आणि ज्या प्रकारे सर आम्ही अगोदर कुणालाही फोन केला नव्हता, 1.25 लाख रुपये या गावातल्या लोकांनी वर्गणी हायस्कूलसाठी दिली होती. तसं सरांना कुठलाही फोन न करता या ठिकाणी सांगितलं वक्त्यांनी काही फोन केला बिलकुल नाही. सरांनी स्वतःने या ठिकाणी वर्गणी दिली आणि सरांचं खूप मोठं काम या ठिकाणी आहे. सरांनी जिल्हा परिषद शाळेमध्ये त्यावेळेस मोफत गणवेश नव्हता, त्या काळात सरांनी गणवेश वाटपाचं काम सुरू केलं. गावात एक आदर्श पिढी घडावी म्हणून गावामध्ये वाचनालय सुरू केलं. सांगितलं तर खूप वेळ लागेल, पण आपला वेळ जास्त या ठिकाणी घेणार नाही, कारण आपण सर्व मुलं थकलेला आहात, कार्यक्रम खूप लांबलेला आहे. पुन्हा एकदा सरांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. समस्त जावली ग्रामस्थांच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो. सरांच्या माध्यमातून शेकडो अधिकारी घडलेले आहेत. एवढं मोठं महान व्यक्तिमत्व या जावलसिद्ध नगरीमध्ये जन्माला आलं. खरं तर आमचं भाग्य समजतो. अशा प्रकारची अनेक व्यक्तिमत्व या गावामधून व्हावी ही अपेक्षा व्यक्त करतो. सरांना या ठिकाणी भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. जावली ग्रामस्थांच्या वतीनं शुभेच्छा देतो, आमच्या गोपने कुटुंबियांच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि अधिक वेळ या ठिकाणी न घेता पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी सर आले तर सर पुण्यात या ठिकाणी राहिला आहे. सकाळी लवकर निघाले, 5, 6 वाजता, 5:30 वाजता सर निघाले असतील. सहकुटुंब या ठिकाणी आले.
पुन्हा एकदा सरांचं खूप खूप आभार मानतो आणि या मोठ्या संख्येनं जावली ग्रामस्थ उपस्थित राहिले, विद्यार्थी उपस्थित राहिले, दोन्ही शाळांनी या ठिकाणी अतिशय नेटकं नियोजन केलं. पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.